मित्रांनो, तर आज आपण N M M S परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षेसाठी जे काही गणित आहे त्याबद्दल व्हिडिओ लेक्चर घेत आहोत. आणि हे व्हिडिओ लेक्चर जे आहे तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये आपण बेसिकपासून म्हणजे पूर्ण तुमच्या संकल्पना क्लिअर होऊन तुम्हाला उदाहरणं सोडवता येतील याची काळजी आपण आज घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आपल्या प्रकरणाचं नाव आहे परिमेय व अपरिमेय संख्या. तर आपल्याला परिमेय संख्या कशाला म्हणतात आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणतात हे समजून घेणं आवश्यक आहे. परंतु त्या अगोदर काही संख्याचे काही प्रकार पडतात. तर याच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या, त्याच्यानंतर आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे पूर्ण संख्या कशाला म्हणतात, पूर्ण संख्या. त्याच्यानंतर आपल्याला पूर्णांक संख्या कशाला म्हणतात हे पण आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे, पूर्णांक संख्या. मग आता हे नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या कशाला म्हणतात हे आपल्याला अगोदर जाणून घ्यावं लागेल. तर पहा, नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं, ज्या एक पासून सुरू होतात, म्हणजे एक असेल, दोन, तीन, चार, कुठपर्यंत, तर अशा अनंत कुठपर्यंत ही समोर, म्हणजे एक पासून सुरू होणाऱ्या संख्यांना काय म्हणायचंय, नैसर्गिक संख्या म्हणायचंय. त्याच्यानंतर मग आता पूर्ण संख्या कशाला म्हणायचंय, तर पूर्ण संख्येमध्ये एक अंक ऍड होतो झिरो, म्हणजे झिरो, एक, दोन, तीन, चार या सगळ्या संख्यांना काय म्हणतो आपण, पूर्ण संख्या म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पूर्णांक संख्या कशाला म्हणायचं मग, तर पूर्णांक संख्यामध्ये शून्य तर ऍड होतोच याच्यामध्ये, पण मायनस एक, मायनस दोन अशा मायनस पर्यंत इकडं असंख्य आणि इकडे एक, दोन, तीन अशा इकडे असंख्य. म्हणजे याच्यामध्ये काय असतात की धनसंख्या असतात आणि ऋणसंख्या असतात. आता धनसंख्या म्हणजे काय आणि ऋणसंख्या म्हणजे काय, तर धनसंख्या कशाला म्हणायचं की ज्या संख्या पुढे कोणतं चिन्ह आपल्याला दिसत नाही, मायनस किंवा वजाबाकी, म्हणजे काय, समजा आता दोन आहे, या दोन संख्येच्या अगोदर कोणतं चिन्ह दिसेल आपल्याला नाही, तर याला काय म्हणायचे, धन धनसंख्या म्हणायचे. मग याच्या पुढे चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह नाही का या दोनला आहे, ज्या संख्येच्या पुढे चिन्ह नसते त्याच्या समोर प्लसचं चिन्ह असते. म्हणजे काय की प्लसचं चिन्ह असेल तरी त्याला धनसंख्या म्हणायचं आणि प्लसचं चिन्ह नसेल तरी त्याला धनसंख्या म्हणायचं. लक्षात आलं. त्याच्यानंतर ऋणसंख्या कशाला म्हणायचं, तर ऋणसंख्या म्हणजे ज्याच्या अगोदर मायनस चिन्ह दिसतंय आपल्याला, तर त्याला काय म्हणायचंय, ऋणसंख्या म्हणायचंय. म्हणजे आता तुम्हाला इथून समोर शब्द येतील की धनसंख्या, ऋणसंख्या, मग धनसंख्या काय आणि ऋणसंख्या काय, तर हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं तुमच्या लक्षात आलं, पूर्ण संख्या कशाला म्हणायचे, पूर्णांक संख्या कशाला म्हणायचे. आता एक आपण जर समजा तुम्हाला म्हणलं की तीन ही कोणती संख्या आहे त्याच्यापैकी, तर बघा एक पासून समोर, म्हणून ही नैसर्गिक संख्या आहे, नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पूर्ण संख्या आहे का? शून्य एक दोन तीन याच्यात पण येते, म्हणजे पूर्ण संख्या पण आहे, पूर्ण संख्या पण आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पूर्णांक संख्या आहे का? तर पूर्णांक संख्येत पण येते, तर ही पूर्णांक संख्या सुद्धा आहे, पूर्णांक संख्या सुद्धा आहे. एखाद्या वेळेस आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी परीक्षेमध्ये असा प्रश्न येऊ शकतो की तीन ही खालीलपैकी कोणत्या प्रकारची संख्या आहे, आणि नंबर एक पर्याय नैसर्गिक संख्या, नंबर दोन पर्याय पूर्ण संख्या, नंबर तीन पर्याय पूर्णांक संख्या आणि नंबर चार पर्याय वरील सर्व योग्य, वरील सर्व योग्य. तर हे कोणती संख्या आहे मग? तर पूर्ण नैसर्गिक संख्या आहे, पूर्ण संख्या आहे, पूर्णांक संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर काय राहील? वरील सर्व योग्य. तर या पद्धतीने आपल्याला नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, ऋण संख्या कशाला म्हणायचे, धनसंख्या कशाला म्हणायचे हे आपण समजून घेतले. त्याच्यानंतर आता पहा परिमेय संख्या कशाला म्हणायचे. आता इथं परिमेय आणि अपरिमेय, परिमेय संख्या कशाला म्हणायचे आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणायचे, अपरिमेय, हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. तर परिमेय संख्या म्हणजे काय की धनसंख्या येते येते याच्यात, ऋण संख्या येते. तुमच्या लक्षात आला असेल आता. धनसंख्या म्हणजे की ज्याच्या अगोदर प्लस चिन्ह आहे किंवा नाही अशा पूर्ण संख्या, आणि ऋण संख्या म्हणजे ज्याच्या अगोदर मायनस चिन्ह आहे अशा संख्या, म्हणजे अशा संख्या याच्यामध्ये येतात. ठीक आहे, परिमेय संख्यामध्ये. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या म्हणजे तुम्हाला कळालं की आपण तेच बोलायलो परंतु वेगवेगळ्या शब्दात बोलायलो आहे का नाही. नैसर्गिक संख्या याच्यात येतात, त्यानंतर पूर्ण संख्या सुद्धा याच्यात येतात, त्यानंतर पूर्णांक संख्या सुद्धा येतात. तर हे तर आहे याच्यामध्ये येतात, परंतु या दोघांमध्ये मग डिफरन्स काय आहे? तर काय याच्यामध्ये समजा पाच छेद तीन असं जर लिहिलं आणि तुम्हाला म्हणलं ही कोणती संख्या आहे, तर ज्या संख्येला छेद असतो ती संख्या पण परिमेय परिमेयमध्ये येते. म्हणजे अपूर्णांक असं जर असेल तर परिमेयमध्ये येतो. म्हणजे अपरिमेय काय येतो की ज्या संख्येला छेद शून्य असतो. म्हणजे बघा परिमेय संख्येमध्ये छेद आपल्याला शून्य जमणार नाही, बाकी कोणताही छेद जमतो. आणि अपरिमेय संख्येमध्ये जर शून्य छेद असला तर ती कोणती होती? अपरिमेय संख्या. हा एक फरक लक्षात राहू दे. परिमेय संख्याला छेद जर असला तर तो शून्य सोडून इतर संख्या असली पाहिजे. आणि एक फरक झाला. दुसरं काय आहे की करणी चिन्हात जर संख्या आली, इथं दोन आली आणि इथं चार आली, तर मग काय की ही परिमेय संख्या आहे ही अपरिमेय संख्या आहे. तर याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की जर करणी चिन्हात एखादी संख्या आली त्याचा जर आपल्याला वर्गमूळ काढता येत नाही तर त्याला म्हणायचं अपरिमेय संख्या. आता हे चार आहे, याचं वर्गमूळ काढता येते आपल्याला. चारचं वर्गमूळ किती आहे? दोन आहे. म्हणून काय की ज्याचं वर्गमूळ आहे म्हणजे जी पूर्ण वर्ग संख्या आहे आणि जर ती करणी चिन्हात आली तर त्याला परिमेय संख्या म्हणायचं. आणि जी पूर्ण वर्ग नाही म्हणजे याचं वर्गमूळ निघत नाही तर त्याला काय म्हणायचं आपण? अपरिमेय संख्या म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे दोन फरक लक्षात आले तुमच्या.
एक तर शून्य जर छेदिले असला तर परिमेय संख्या, आणि शून्य सोडून इतर अंक जर छेदिले असेल तर ही परिमेय संख्या, आणि शून्य छेदिला असला तर ती अपरिमेय संख्या. त्याच्यानंतर कर्णचिन्हात जर संख्या असेल पण तिचं जर वर्गमूळ काढता येत असेल तर ती परिमेय संख्या, आणि तिचं जर वर्गमूळ काढता येत नसेल तर ती अपरिमेय संख्या. ठीक आहे, हे दोन फरक लक्षात आले. आणि तिसरा एक महत्वाचा फरक आहे, म्हणजे फरक नाही परंतु आता तुम्हाला माहित असेल की पाय जे आहे तर पायाची किंमत आपल्याला बावीस सप्तमांश अशी असते पायाची किंमत. मग आता बावीसला छेद जर सात दिला तर ही आपली परिमेय संख्या व्हायला, पण या संख्येला जर आपण असं चिन्हात जर लिहिलं तर तिला अपरिमेय संख्या म्हणायचं. म्हणजे अपरिमेय संख्या कोणत्या तर हे तुम्ही लक्षात राहू द्या. म्हणून प्रश्न एखाद्या वेळेस आपल्याला परिमेय संख्या आहे का अपरिमेय संख्या आहे याच्यामध्ये टाकू शकतात, आहे की नाही पर्यायामध्ये. मग आपल्याला ती परिमेय संख्या ओळखता आली पाहिजे आणि अपरिमेय संख्याही ओळखता आली पाहिजे. ठीक आहे, तर याच्यानंतर आपण आता संख्या रेषा जे आपले एक पॉईंट एक वर जे काही उदाहरण आहे तर ही संख्या रेषा आपण समजून घेणार आहोत, ती तुम्ही नीट समजून घ्या. आता आपण संख्या रेषा, आता ही आहे संख्या रेषा. आता संख्या रेषा समजून घेत असताना याच्या मधोमध काय असते, शून्य असते. ठीक आहे, आणि ही झाली उजवी बाजू संख्या रेषेची आणि ही झाली डावी बाजू संख्या रेषेची. ठीक आहे, तर पहा उजव्या बाजूला काय आहे, पहा एक दोन तीन चार, त्याच्या समोर तर काही चिन्ह दिसत, म्हणजे कोणतं चिन्ह आहे इथं, अधिकचं चिन्ह आहे. ठीक आहे, प्लसचं चिन्ह आहे, म्हणजे हे प्लसचं चिन्ह आहे म्हणजे ह्या संख्या कोणत्या झाल्या, धनसंख्या झाल्या. म्हणजे उजव्या बाजूला कोणत्या संख्या आहे तिला, धनसंख्या आहे तिला. आणि ही झाली याची डावी बाजू, तर डाव्या बाजूला कोणत्या संख्या आल्या, तर मायनस चिन्ह दिसायला इथं, तर मायनस चिन्ह म्हणल्यानंतर ऋण संख्या. म्हणजे पहा एवढं तुमच्या लक्षात आलं असेल की डाव्या बाजूकडे ऋण संख्या आणि उजव्या बाजूकडे धनसंख्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा की आता आपल्याला हे तर आता सर्वांना माहित आहे, परंतु आपल्याला प्रश्न याच्यामध्ये थोडेसे वेगळे देतात. याच्यामध्ये आता आपण जर समजा एक दोन तीन भाग केले, पुन्हा एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, याच्यातही तसं जर केले एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, इथे एक दोन तीन. तर आता जर पाहिलं आपण तर या शून्यापासून जर एक पर्यंत जर मोजलं, समजा आता या शून्यापासून मोजायला तर या इकडच्याला सोडून द्या किंवा मग तिकडच्याला सोडून द्या, इथं मोजायचं आपल्याला एक दोन तीन आणि चार, म्हणजे याचे किती भाग केले आपण, चार भाग केले या रेषेचे. किंवा मग हे भाग मोजा, हे इथून इथपर्यंत हा भाग मोजा, हे एक झाला, हे दोन झाले, हे तीन भाग झाले आणि हे चार भाग झाले. तसे आपण प्रत्येकाचे मग कितल्याले भाग केलेले आहेत, चार भाग केलेले आहेत. आता तुम्हाला जर मी काय केलं की या ठिकाणी इथं ए बिंदू दिला आणि या ठिकाणी इथं बी बिंदू दिला आणि तुम्हाला म्हणलं की बाबा ए बिंदूवर कोणती संख्या आहे आणि बी बिंदूवर कोणती संख्या आहे हे तुम्हाला काढायचं. तर हे आपल्याला कसं काढायचंय हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि तसंच विचारतात आपल्याला परीक्षेमध्ये, अशी संख्या रेषा देतील आणि ए बिंदूचा निर्देशांक विचारतील. निर्देशांक म्हणजे काय की ए बिंदूच्या इथे जे ए दिसायले तुम्हाला इथं कोणती संख्या असेल त्याला निर्देशांक म्हणायचे. ठीक आहे, तर ए बिंदूचा निर्देशांक कोणता आहे असं विचारलं आपल्याला. तर असं करत असताना करायचं का की सुरुवातीला काय करायचं, याचे भाग किती केले ते पाहायचे. भाग किती केले तर प्रत्येक रेषेचे चार भाग केले. ठीक आहे, मग आता आपण ए बिंदूचा निर्देशांक काढायला तर भाग किती केलेले आहे तर चार भाग केले, ते चार लिहून घेतलं. आणि त्यानंतर एक आडवी रेषा मारून त्याच्या डोक्यावर आता काय करायचं, शून्यापासून या या ए पर्यंत मोजायचं किती येते, किती येते बा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, नऊ येते तर नऊ वरी तिच्या डोक्यावर लिहून टाकायचं. म्हणजे इथं काय काय असेल की नऊ छेद चार असेल. मग आता तुम्हाला हे बीचं लगेच कळेल, पण इथं काय मायनस चिन्ह आहे, इकडच्या संख्येला मायनस चिन्ह आहे, मग इथे आपण काय करायचं, मायनस चिन्ह देऊन टाकायचं. त्यानंतर आता बीचा जर निर्देशांक काढायचा असला आपल्याला तर बीचा निर्देशांक काढायचा तर कसं काढणार आपण, तसंच की या रेषेपर्यंत शून्यापासून एक पर्यंतच मोजायचं आहे. हे असे सगळे करायचे, फक्त किती भाग केलेले आहेत एका एकाचे तेवढे मोजायचे. आणि भाग किती केलेले आहेत तर चारच भाग केलेले आहेत. आणि आता आपल्याला बी पर्यंत अंतर मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, तर इथे किती आहे पंधरा, म्हणजे पंधरा छेद चार हे याचं आपलं उत्तर येईल. तर अशा प्रकारे आपल्याला निर्देशांक कसे काढायचे आणि संख्यारेषा काय असती, शून्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात आणि शून्याच्या डावीकडे ऋणसंख्या असतात, आणि त्याच्या त्या याच्या मधात पण एखादा जर पॉईंट दिला तर त्याचा आपल्याला निर्देशांक काढता आला पाहिजे. तर हे आपल्याला एक पॉईंट एक मध्ये आपल्याला पाहायचंय. तर एक पॉईंट एक मध्ये प्रश्न बघा आणि ते आपण सोडवण्याचा आता प्रयत्न करू. की संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा, प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा. पण आपण काय करणार आहे, इथे एकच संख्या रेषा काढणार आहोत. ठीक आहे, एकच संख्या रेषा काढणार आहोत आणि आपल्याला या संख्या रेषेनुसार आता या उदाहरणानुसार आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. तर पहा इथे काय करणार आपण, इथं तर शून्य देणार, हा इथे एक देऊ, इथे दोन देऊ, इथे तीन देऊ, इथं एक, इथं दोन, इथं तीन. ठीक आहे, आणि पहा आता पहिला प्रश्न काय आहे की तीन छेद दोन, पाच छेद दोन आणि तीन छेद दोन हे बिंदू आपल्याला संख्या रेषेवर दाखवायचे. ठीक आहे, तर पहा आता तुमच्या लक्षात येत असेल की छेदीले किती दिसायले आपल्याला, दोन दिसायले, छेदीले दोन दिसायले. मग दोन दिसायले म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, या संख्या रेषेचे प्रत्येक संख्या रेषेचे दोन दोन भाग करावे लागतील. दोन भाग करायचे म्हणलं तर काय करावं लागेल, फक्त एकच रेषा याच्या मधात, एकच रेषा याच्या मधात टाकावं लागेल. ठीक आहे, असं म्हणजे बा आता इथून इथपर्यंत एक भाग झाला आणि इथून इथपर्यंत एक भाग झाला, दोन भाग झाले. मग आता पहिला प्रश्न काय आपला की तीन छेद दोन हे बिंदू कुठे आहे आपल्याला पाहायचं. आता चिन्ह पाहायचे, चिन्ह तर आता इथं काय करू आपण, एक दोन तीन. ठीक आहे, तर इथं आणि हे मायनस एक मायनस दोन मायनस तीन. मग आपल्याला दोन दोन भाग तर केले आपण. आता चिन्ह कोणतं आहे इथं, काहीच नाही म्हणजे कोणतं चिन्ह आहे, धन चिन्ह आहे.
भाग तर दोन केलेलेच आहेत, म्हणून आता शून्यापासून मोजायचं असतं आपल्याला, शून्यापासून मोजायचं असतं. किती मोजायचे? तीन. कोणीकडे? उजवीकडे का डावीकडे? उजवीकडे, कारण काय धनचिन्ह आहे. मग तीन मोजा. आता याला धरायचे एक दोन आणि तीन, म्हणजे इथं हा जो बिंदू आहे इथं किती असणार आहे? तीनशे दोन असणार आहे. लक्षात आलं का? या बिंदूवर तीनशे दोन असणार आहे. दुसरा प्रश्न पहा, त्याच्यातच आहे पाचशे दोन कोठा असेल. पाचशे दोन कोठा असेल आता सांगा बरं. आणि हे पण काय आहे? प्लसच आहे. हे पण काय आहे? प्लसच आहे. मग पाचशे दोन करायच्यासाठी काय करतो आपण की दोन तर छेदिले आहेतच, म्हणजे प्रत्येकाचे दोन दोन भाग झाले. मग पाच मोजायचे तर कोणीकडे मोजायचे? उजवीकडे. पहा इथून मोजायला आपण एक दोन तीन चार पाच, तर या ठिकाणी कोणता बिंदू येईल आपला? पाचशे दोन. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे पहा मायनस तीन छेद दोन, मायनस तीन छेद दोन कुठेही पहा चिन्ह कोण कोणता आहे? मायनस आहे. मायनसचं चिन्ह म्हणल्यानंतर मोजायचं कोणीकडे? डावीकडे. मग डावीकडे मोजल्यानंतर दोन तर आहेतच, दोन दोन याचे भाग केले तरच आपण. मग आता पाय इथून मोजायचं आपल्याला एक दोन तीन, म्हणजे या ठिकाणी जे आहे तर या ठिकाणी कोणता येईल? मायनस तीन छेद दोन हा बिंदू येईल. म्हणजे असे बिंदू आपल्याला निश्चित करता येतील. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचे जे काही उदाहरणं आहेत हा तर ते तुम्ही सोडवण्याचा जर प्रयत्न केला तर चांगलं राहील. एक उदाहरण मी तुम्हाला समजून सांगितलं, समजलं नसेल पुन्हा एकदा पहा आणि ते पुढचे उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न कसा आहे, पहिला प्रश्न काय विचारला बघा. आता दुसऱ्यामध्ये आपल्याला बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो. आता बी बिंदू कुठे दिसायला आपल्याला? इथे दिसायला. आता ही कोणती परिमेय संख्या दर्शवतो हे आपल्याला सांगायचं. जर समजा याच्यामध्ये भाग केलेले असेल तर ते आपल्याला मोजायचे, शून्य पासून एक पर्यंत मोजायचे. पहा इथे किती आहे? एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, एक दोन तीन आणि चार भाग केलेले आहे. मग हे चार तर आपल्याला छेदिले असणार आणि आपल्याला बी बिंदूचा निर्देशांक काढायचा म्हणून शून्य पासून बी चं अंतर मोजायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, म्हणून किती आहे? दहा छेद चार. पण इकडे मायनस चिन्ह आहे म्हणून इथे काय करायचं आपल्याला? मायनस चिन्ह द्यायचं. म्हणजे बी बिंदूचा निर्देशांक किती आहे आपला? मायनस चार छेद मायनस दहा छेद चार. लक्ष द्यायला. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघा, एक पूर्णांक तीन छेद चार, एक पूर्णांक तीन छेद चार ही संख्या कोणत्या बिंदूने दर्शवली आहे? आता तुम्ही म्हणसाल सर हे पूर्णांक आणि तीन छेद चार हे कसं आहे? तर काही काहीच नाही. याचं काय करा तुम्ही अपूर्णांकाचं पण चार एक चार, चार आणि तीन किती सात, चार एक चार, चार आणि तीन सात, आणि हे चार ला चार खाली, म्हणजे हे काय करायचं आपल्याला सात छेद चार पाहायचं. पण हे प्लस मध्ये आहे, मग प्लस मध्ये आहेत म्हणल्यानंतर आपल्याला सात इकडे मोजावं लागेल प्लसच्या तिथे. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे कोणत्या बिंदूचा निर्देशांक आहे? सी बिंदूचा निर्देशांक किती आहे? सात छेद चार आहे. म्हणजे किती आहे? एक पूर्णांक तीन छेद चार.
एक पूर्णांक तीनशे चार हे कोणत्या बिंदूचा निर्देशांक आहे? सी बिंदूचा निर्देशांक आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न पहा, डी या बिंदूने पाच छेद दोन ही परिमेय संख्या दाखवली आहे, हे विधान सत्य आहे का? आता डी या बिंदूने किती म्हणते? पाच छेद दोन, पाच छेद दोन हे दाखवलेलं आहे, हे सत्य आहे का म्हणते. मग काय करायचं आपण की हे जे चार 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 भाग केले ते आपण, तर चार चार भाग न करता इथं काय करू आपण दोन दोन भाग करू. ठीक आहे, दोन दोन भाग करू, म्हणजे एक दोन दोन भाग करायचे म्हणजे फक्त एकच रेषा ओढायची, एक, त्यानंतर याच्या मधातही एक रेषा. पहा इथून शून्यापासून एक पर्यंत एक रेषा, एक पासून दोन पर्यंत पुन्हा एक रेषा, ठीक आहे, इथे दोन आहे, आणि इथून इथपर्यंत पुन्हा एक रेषा. तर आता अशा आपण ओढल्या, आता म्हणजे दोन दोन भाग केले म्हणजे छेदीला दोन आले. ठीक आहे, त्यानंतर पहा आता शून्यापासून जर मोजला आपण तर एक दोन तीन चार आणि इथे काय आले पाच आले, म्हणजे पाच छेद दोन. तर पाच छेद दोन हे डी बिंदूचा निर्देशांक आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे हेही उदाहरण काय आहे? सत्य आहे. तर इथं आपलं काय झालेलं आहे की एक पॉईंट एक जे काही उदाहरण आहे ते आपले संपूर्ण उदाहरण झालेले आहेत. अशाच पद्धतीनं आपण एक पॉईंट दोन आणि पूर्ण प्रकरण आणि पूर्ण गणिताचं पुस्तक बघणार आहोत आणि असेच व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि तुम्हाला जे काही सांगितलेलं असेल ते तुम्ही स्वतः करून बघा जा, कारण तुम्ही किती जरी बघितलं पण जर स्वतः केलं नाही तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.